ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात जमिनीच्या बेकायदेशीर व्यवहाराप्रकरणी एमआयएमचे नगरसेवक तौफिक शेख आणि शिवसेनेचे नगरसेवक मनोज शेजवाल यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
रविवारी सायंकाळी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. त्याचवेळी सोलापूर जिल्ह्यातही आचारसंहिता लागू करण्यात आली. अशा ऐन धामधुमीच्या काळात विविध पक्षांची मोर्चे बांधणी सुरू असताना एमआयएमचे शहर अध्यक्ष तथा नगरसेवक तौफिक शेख आणि शिवसेनेचे नगरसेवक मनोज शेजवाल यांच्यासह सहा जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी संदीपान नरोटे वय बेचाळीस, राहणार राजस्वनगर, विजापूर रोड, सध्या राहणार Shivsagar city, phase one, Sun City road, Santosh हॉलजवळ, पुणे यांच्या वडिलांनी सन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नेहरू नगर परिसरातील माशाळ वस्ती येथील सहा हजार पाचशे चौरस फुटाची जागा नगरसेवक तौफिक इस्माईल शेख वय अठ्ठावन्न, नगरसेवक मनोज भास्कर शेजवाल वय छप्पन्न, तसंच धर्मा चंद्रा माशाळे वय चाळीस, राहणार माशाळे वस्ती, बाबुराव चंद्राम माशाळे वय पंचेचाळीस, मधुकर चंद्राम माशाळे वय पंचावन्न, मलकू चंद्राम माशाळे वय पस्तीस यांच्याकडून विकत घेतली होती. हा प्लॉट आजपर्यंत कोणालाही विक्री, बक्षीस अथवा तारण नसताना या सहा जणांनी मिळून याच प्लॉटची बेकायदेशीरपणे चंद्रकला पुकाळे आणि रेखा परशुराम गुंजे यांना बेकायदेशीरपणे विक्री केली. या संदर्भातील न्यायालयीन निकाल संदीपान नरोटे यांच्या बाजूने लागला. असं असताना या सहा जणांनी मिळून बेकायदेशीर व्यवहार करत संदीपान नरोटे यांच्या ताब्यात संबंधित प्लॉट असताना मार्च दोन हजार अठरा मध्ये मनोज शेजवाल आणि तौफिक शेख यांनी अतिक्रमण करून तारेचं कंपाऊंड बांधलं आणि फसवणूक केली. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत.